नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या आठवड्याचा विषय म्हणून आपला जिव्हाळ्याचा जो सोलापूर तुळजापूर धाराशिव असा रेल्वे मार्ग आहे, या रेल्वे मार्गाच्या विषयाच्या अनुषंगानं आपण काही गोष्टींची चर्चा करणार आहोत. या धाराशिव जिल्हा आणि सोलापूर जिल्हा या दोन जिल्ह्यामध्ये सोलापूर तुळजापूर धाराशिव जो 74 किलोमीटरचा रेल्वे मार्ग मंजूर झालेला आहे. 2014पासून या रेल्वे मार्गाची आपण प्रतीक्षा करतो आहोत. 2014ला लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये संजय निंबाळकर हे भाजपचे उमेदवार होते आणि त्यांच्या प्रचारासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तुळजापूरच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या बाजूला जे जाहीर सभा झाली होती त्या सभेमध्ये त्यांनी आजपर्यंत तुळजापूर हे तीर्थक्षेत्र रेल्वेच्या नकाशावर का नाही अशा प्रकारचा प्रश्न काँग्रेसला विचारला होता. 2014 नंतर 2019 आणि 2019 नंतर 2024 अशा दोन टर्म मोदी सरकारनं पूर्ण केल्या, परंतु या रेल्वे मार्गाला आजपर्यंत पूर्ण करता आलेलं नाही. आज या रेल्वे मार्गावर जे शेतकरी आहेत त्यांच्या जमिनी जाणार आहेत, त्यांचा मावेजा कमी मिळाल्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी मावेजा वाढवून मिळावा यासाठी विभागीय आयुक्ताकडं आपल्या हरकती दिलेल्या आहेत आणि आपल्या आक्षेपाची नोंद केलेली आहे. आम्ही माहिती घ्यायचा प्रयत्न केला असता त्याचबरोबर तुळजाभवानी रेल्वे संघर्ष समितीचे बबन गावडे यांच्याशी या मार्गाच्या अनुषंगाने चर्चा झाली आणि बबन गावडे यांनी रेल्वे मंत्रालयाशी आणि विभागीय आयुक्त कार्यालयाशी जो पत्रव्यवहार केलेला आहे तो पाहिला आणि यामध्ये असं दिसून आलं की या रेल्वे मार्गावर जे शेतकरी येत आहेत त्यांचं समाधान करण्यामध्ये सरकारला अद्याप यश आलेलं नाही. आता या विधान परिषदेच्या निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळं मागचा पूर्ण महिना आपला या पुन्हा प्रतीक्षेमध्ये गेलेला आहे आणि आता आचारसंहिता निकाल लागलेला आहे, परंतु दुसऱ्या विधान परिषदेची आचारसंहिता लागू झालेली आहे आणि त्या पाठोपाठ आता विधानसभेची देखील आचारसंहिता लागू होणार आहे. त्यामुळं या आचारसंहितेच्या आणि लाल फितीच्या कारभारामध्ये तुळजापूर रेल्वे मार्ग खोळंबलेला आहे अशा प्रकारचं आजची स्थिती आहे. सोलापूर तुळजापूर धाराशिव या मार्गावरील सर्वांना वाटलं होतं की 2024च्या अगोदर रेल्वेच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होईल, परंतु प्रशासकीय पातळीवर म्हणा किंवा लोकप्रतिनिधीची उदासीनता म्हणा, या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख करावा लागेल. तुळजापूर तालुक्याचे आमदार आणि धाराशिव जिल्ह्याचं सरकारमध्ये नेतृत्व करणारे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी 4 महिन्यापूर्वी राज्य सरकारच्या हिश्श्याचे जे 458 कोटी रुपये भरावयाचे आहेत त्याच्या संदर्भात राज्य सरकारने केंद्रीय राज्य मंत्रिमंडळामध्ये मंजुरी दिल्याचं पत्र आणि मंजुरी घेतल्याबाबतची माहिती आपल्या पत्रकार परिषदेमधून दिलेली आहे. अपेक्षा होती पुढच्या 3 महिन्यामध्ये जवळपास सगळ्या जागेचं भूसंपादन होईल, परंतु जशा जशा जमिनी ताब्यात घेण्याच्या नोटिसा महसूल खात्याकडून दिल्या गेल्या त्याचबरोबर नाराजीला सुरुवात झाली, कारण रकमा अत्यल्प 10,000 20,000 अशा प्रकारच्या होत्या आणि लोकांना या जमिनीच्या बदल्यामध्ये चांगल्या रकमेची मागणी आहे. त्यांची भावना आहे की आपली वडिलोपार्जित पारंपरिक शेती आपण जर सरकारला रेल्वे मार्गासाठी देत असू तर त्या बदल्यात आपल्याला चांगला मावेजा मिळाला पाहिजे, जेणेकरून आपल्या आगामी काळात येणाऱ्या पिढ्यांना देखील त्याचा फायदा व्हावा. मित्रांनो, आजच्या स्टेजला रेल्वेच्या अनुषंगानं महत्त्वाची माहिती सांगायची म्हटले तर या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर या रेल्वे प्रश्नाच्या अनुषंगानं महत्त्वाचं काय होईल असं वाटत नाही. एक पत्रकार म्हणून आणि मावेजाचा विषय हा किचकट आहे. विभागीय आयुक्तांची कडून ती सगळी प्रकरणं तपासून राज्य सरकारकडे गेल्यानंतर त्याच्या संदर्भात निर्णय होणं अपेक्षित आहे. परंतु मला देखील अनेक रेल्वे मार्गावर ज्यांच्या जमिनी जाणार आहेत अशा शेतकऱ्यांचे देखील फोन आले की या 15 दिवसामध्ये काय रेल्वेचा अपडेट आहे का, परंतु मला सुद्धा त्यांना देखील काही सांगता आलं नाही. त्याचं कारण म्हणजे या मार्गाच्या अनुषंगानं कुठलीही ठोस कामगिरी होऊ शकत नाही जोपर्यंत जागा संपादन होऊ शकत नाही तोपर्यंत. पुन्हा एकदा खासदार म्हणून ओमराजे निंबाळकर यांनी निवडून आलेले आहेत आणि त्यांच्याकडून या मार्गाच्या अनुषंगानं आपण अपेक्षा करायला हरकत नाही, ते करतील देखील. राणा जगजितसिंह पाटील आणि ओमराजे निंबाळकर या दोघांच्या निर्देशानुसारच या रेल्वे प्रश्नाला गती मिळणार आहे आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात होणार आहे. आमदार म्हणून आणि जिल्ह्याचे नेतृत्व म्हणून राणा जगजितसिंह पाटील सर्व प्रश्नामध्ये लक्ष घालून आहेत, परंतु रेल्वे प्रश्नाच्या मुद्द्यावर देखील त्यांनी अधिक लक्ष घालावं असं शेतकऱ्यांची मागणी आहे. या आपल्या व्हिडिओनंतर आमदार राणा जगजितसिंह पाटील पुन्हा एकदा राज्य सरकारकडं आणि प्रशासकीय पातळीवर ज्या मावेजा वाढवून मिळण्याचा विषय आहे त्याच्यामध्ये लक्ष घालतील आणि या सगळ्या अडचणींचा आणि तक्रारीचा निपटारा करतील अशा प्रकारची आज अपेक्षा करूया. नमस्कार.